अशी 4 ते 4 ठिपक्यांची रांगोळी अगदी सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर. तर आजच काढा ही हळदी कुंकासाठी सुंदरशी 4 ते 4 ठिपक्यांची लेडी रांगोळी. आधी आपण इथे 2 जास्तीचे ठिपके काढणार आहोत, जे आपल्याला सोपं जाईल काढायला. तर आपण 1 2 3 4 अशा ठिपक्यांना गोल करून घेऊ. आता आपण इथे जुडा काढून घेऊ, इथे अर्धा आणि इकडे अर्धा येईल असा गोल काढून घेऊ. हे ठिपके याला जोडून घेऊ. आता इथून आपल्याला अशी रेष ओढायची आहे आणि इकडून आपल्याला या ठिपक्याला अशी रेष ओढायची आहे. आता आपण हे 3 रेषांना अशी रेष ओढून घेऊ आणि हे इकडे या ठिपक्यांना अशी रेष ओढून घेऊ पूर्ण. आता इथे आपण या ठिपक्याला घेऊन इकडे असं जोडून घेऊ, गळा काढून घेऊ ब्लाऊजचा, असा गोल आकार देऊन छान गोल करून घ्यायचा आहे याला. इथे या ठिपक्याला जोडून घेऊ आणि इकडे अशी तिरपी रेष काढून घेऊ. आणखीन थोडंसं या रेषेच्या थोडंसं इकडे खाली एक रेष ओढू आणि यालाही याप्रमाणे अशी ओढून घेऊ, काढून घेऊ. आता या ठिपक्यांना आपण अशी सरळ रेष ओढून घेऊ. हा पदर आपण असं सरळ काढून घेऊ, थोडासा खाली इथे इथपर्यंत आणू, याला असं जोडून घेऊ. आता ह्या इथून आपण या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ. आता आपण हा ठिपका घेऊन इकडे असा गोल काढून घेऊ. आता इथे आपण एक असा अर्धा गोल काढून घेऊ आणि हा पण अर्धा गोल काढून याला असं जोडून घेऊ. केसांना काळा रंग देऊन घेऊ.
इथे स्किन कलर टाकून घेऊ. इकडे पण टाकून घेऊ. ब्लाऊजला लाल रंग देऊन घेऊ. इथे एक अशी रेष काढून घेऊ. ब्लाऊज इथपर्यंत आपल्याला ब्लाऊजमध्ये रंग भरायचा आहे. डिझाईन करून घेऊ अशी. यात काळा रंग भरायचा आहे. इथे पांढरे ठिपके ठेवून घेऊ गळ्यावर. आणि अशी लाल रेष ओढून घेऊ बारीक, म्हणजे पांढरे ठिपके आपले उठून दिसतील. पिवळी रेष, पिवळी रेष काढून घेऊ. इथे पिवळा रंग देऊन घेऊ. लाल लाल रेष ओढून घेऊ. इथे पांढरे ठिपके काढून घेऊ. साडीला काळा रंग देऊन घेऊ. इथे लाल काठ काढून घेऊ. पिवळी पिवळी रेष ओढून घेऊ. इकडून पण पिवळी रेष ओढून घेऊ. खाली पण लाल रेष ओढून घेऊ. ठिपके ठेवून घेऊ. पण पांढरे ठिपके ठेवून घेऊ. पिवळे ठिपके ठेवू. लाल ठिपके ठेवू. याला पेन्सिलने असं करून घेऊ. साडीचे गोंडे काढू.
इथे पिवळा ठिपका ठेवू, याला गोल करून घेऊ असं. इथे लाल रंग टाकू याच्यात, बाजूने व्हाईट डॉट काढू आणि इकडे पण व्हाईट डॉट काढून घेऊ. गजरा काढून घ्यायचा आहे आपल्याला. याला पेन्सिलने असं गोल करून घेऊ. इथे बांगड्या काढून घेऊ आपण. अशी बारीक रेष ओढायची आहे, थोडीशी इकडे बाहेर आणि थोडी इकडे बाहेर असं गोल करून आपण बांगड्या काढून घेणार आहोत. इथे आपण थाळी काढून घेणार आहोत. त्यासाठी मी ते ऑरेंज रंग घेतला आहे आणि असा गोल करून आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि अशी रेष ओढून घ्यायची आहे आणि आपल्याला असं खाली खाली करत असं पसरवून घ्यायचं आहे. आणि इथे आपण पिवळा रंग टाकणार आहोत. इथे आपण करंडे काढून घेऊ. इथे पिवळा रंग देऊ, इथे लाल, इथे तिळगुळाचे साखरेचे दाणे काढून घेऊ. तर ही आपली तयार झाली सुंदरशी 4 ते 4 ठिपक्यांची रांगोळी. अगदी सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर. तर आजच काढा ही हळदी कुंकासाठी सुंदरशी 4 ते 4 ठिपक्यांची लेडी रांगोळी.